साक्री पंचायत समितीत सेवा हक्क दिन उत्साहात.
या कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक कागदपत्रांसाठी विहित मुदतीत त्यांना ते भेटलं पाहिजे, म्हणून त्या
पंचायत समिती साक्री येथे गटविकास अधिकारी SB Sonawane यांच्या अध्यक्षतेखाली सेवा हक्क दिन साजरा झाला. कर्मचाऱ्यांनी सेवा हमी कायद्याच्या पालनाची शपथ घेतली. शिक्षण विस्तार अधिकारी जितेंद्र सिंग झालटे यांनी प्रास्ताविक केले. गटविकास अधिकारी सोनवणे यांनी सेवा हमी कायद्याचे महत्त्व सांगितले. या प्रसंगी सहाय्यक गटविकास अधिकारी RK Deore, गट शिक्षणाधिकारी राजेंद्र पगारे, उपअभियंता चव्हाण साहेब, सहाय्यक लेखाधिकारी देवरे साहेब, कार्यालयीन अधीक्षक माळचे देवरे हेमंत सूर्यवंशी, शिक्षण विस्तार अधिकारी दिलीप ठाकरे, पद्माकर सांगडे यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. कलापथकात शमू वेलगावीत, गौतम साळवे यांच्या पाच्या गावी, दीपक माळीच, दत्ता महाले, विलास कोकणी आणि नरेश अहिरराव या शिक्षकांनी जनजागृती केली. कार्यक्रमाला अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
हक्क अधिनियम 2015च्या अनुषंगाच्या दशकपूर्तीच्या अनुषंगाने आज 28 एप्रिल 2025 रोजी पंचायत समिती साक्री येथे सेवा हक्क अधिनियम दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शपथ, पथनाट्य घेणे व ज्या लोकसेवा हक्क अधिनियमांतर्गत ज्या सेवा आहेत त्या 100% नागरिकांना उपलब्ध करून देणे या संदर्भात सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना उद्बोधित करण्यात आले. असेच कार्यक्रम ग्रामपंचायत स्तरावरती पण पूर्ण तालुक्यामध्ये राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने गावागावामध्ये महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाच्या अनुषंगाने ज्या सहा सेवा आहेत, जन्म मृत्यू दाखले, विवाह दाखले, 8 नंबर, थकबाकी बाकी नसणे, दारिद्र्यरेषेचे प्रमाणपत्र वगैरे इत्यादी सर्व विहित मुदतीत देण्याचे सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांना सूचित करण्यात आलेले आहे. आणि याचबरोबरीने विविध पथनाट्य, मेळावा या अनुषंगाने हा सेवा दिन साजरा करण्यासाठी पूर्ण तालुक्यामध्ये सर्व ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचारी अधिकारी कार्यरत आहे. धन्यवाद.